नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर इथं मी गावरान कारले घेतलेले आहेत. कारल्याचे दोन्ही भाग असे काढून घ्यायचे आणि याचे पातळ पातळ असे काप करून घ्यायचे. जाड नाही, जेवढे पातळ करता येईल तेवढे पातळ काप असे करून घ्यायचे. छान असे चटपटीत भरपूर दिवस टिकणारे, तोंडी लावण्यासाठी एकदम टेस्टी असे कारले बनवायचे आहेत. एकदम सोपी पद्धत, खायला एकदम टेस्टी, तोंडी लावायला जेवताना. तर असे काप करून घेतलेले ते हे भांड्यात टाकायचे, तेल टाकायचं आणि छान असं आत्ताच मीठ नाही टाकायचं, कारण हे ते भरपूर घेतलेले तर याचं एकदम कमी होऊन जातात, त्यामुळे आत्ताच मीठ नाही टाकायचं. तर असं अधूनमधून परतत राहायचं, बाकीचे काम करत राहायचे आणि हे अधूनमधून असं परतत राहायचं. तर एक दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे. इथं मी दोडकं घेतलेलं, दोडक्याचे दोन्ही भाग कट करून शिरा काढून घ्यायच्या. या पद्धतीने शिरा काढून घ्यायच्या आणि जेवढं बारीक कट करता येईल तेवढं बारीक असं दोडकं कट करून घ्यायचं. एकदम बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत त्याच्या. तर पूर्ण व्हिडिओ पहा. ते हिरवी मिरची घेतलेली, लसूण घेतलेली, आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तो मटकीची डाळ घेतलेली अर्धी वाटीपेक्षाही कमी, कमीत कमी वापरायची. तुम्ही या जागेवर मसूर किंवा मुगाची डाळी वापरू शकता. भांड्यामध्ये तेल टाकलेलं, इथं हिरवी मिरची आणि लसूण टाकलेलं, छान असं परतून घ्यायचं. छान असं सुगंध सुटलेला आहे. यामध्ये दोडके टाकायचे. तर झटपट होणारी ही रेसिपी आहे, भाजी आहे. यामध्ये स्वच्छ धुतलेली, आता धुवून घेतलेली मटकीची डाळ टाकलेली आहे, मिक्स करून घ्यायचं. तर गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायची. इथं टोमॅटो धुवून घेतलेला, यामध्ये टोमॅटो टाकायचं कट करून. चवीनुसार मीठ, हळद टाकलेली, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता 2 चमचे भाजले शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, टाकलेला आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. तुम्ही दाटसर बनवणार आहे, थोडंच बनवणार आहे, तर तुम्ही एकदम पातळ रस्साही बनवू शकता. तर त्यामुळे थोडंच पाणी टाकलेलं आहे. ते फक्त 2 मिनटं झाकून ठेवलेलं. आता इथं कारलेही छान असे मऊसर पडलेले आहेत. यामध्ये आता ही चिंच स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. तर बारीक अशी माती असते, त्यामुळे धुवून घ्यायची, कचकच लागत नाही मग खाताना. यामध्ये गूळ असा बारीक करून टाकलेला. तर या जागी तुम्ही लिंबाचा रस आणि साखरही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं. हे गूळ विरघळेपर्यंत छान असं मिक्स होईपर्यंत आता हे हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं. मस्त असं चटपटीत कारले. आता इथं तिखट टाकणार आहे, पण आत्ताच नाही टाकायचं तिखट. लाल तिखट वापरणार आहे, ज्यामध्ये खडे मसाले नाही, धने, फक्त सुक्या लाल मिरच्या दळून आणलेले आहे असं लाल तिखट. ते गॅस बंद केलेला, गॅस बंद केल्यानंतरच लाल तिखट टाकायचं. छान अशी कारली व्यवस्थित अशी शिजलेली आहेत.
मस्त असं तोंडी लावण्यासाठी कारल्याचा चटपटीत असा प्रकार तयार झालेला आहे. एकदम मस्त असा. नुसते खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा. इथं भाजी तयार झालेली 2 मिनिटात. बारीक कट केलेली कोथिंबीर. नक्कीच या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवा, एकदम गावरान चवीची. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे बाकी व्हिडिओजही पहा, आवडले तर त्यांनाही लाईक करा. आणि तोंडी लावण्यासाठी चटपटीत कारलं बनवा, कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि दोडक्याची भाजी बनवा. हे सगळं माझ्या चॅनलवरचे रेसिपी नक्की ट्राय करत जा. एकदम सोप्या पद्धतीच्या पण खायला एकदम टेस्टी टेस्टी आहे. त्या साहित्यात बनवायचं मस्त. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या रेसिपी नक्कीच ट्राय करा.